उल्हासनगर महानगरपालिकेमधील चाललेल्या भ्रष्टाचाराच्या विरोधामध्ये राज असरोंडकर यांनी सातत्याने कायद्याने वागा या संघटनेच्या माध्यमातून उपोषण आंदोलन हे केलेले आहे. अनेक वेळा त्यांनी अनेक जे आंदोलन केले होते त्यांना देखील त्यांना यश आलेले आहे. परंतु आता परत कामगारांच्या न्याय आणि हक्कासाठी ते इथे उपोषणात बसलेले आहेत. सोबत त्यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे भरत गंगोत्री हे देखील आहेत. प्रश्न हा आहे की जे काही कामगार आहेत, महानगरपालिकेचे ठेकेदारांनी जे काही कामगार ठेवले त्यांना वेळेवर पगार न देणे, महिनोमहिना त्यांचा पगार थांबवणे, दुसरा ठेकेदार वेळेवर पगार देतो परंतु हा जो ठेकेदार हा पगार वेळेवर देत नसल्यामुळे कामगारांचा जो आक्रोश होता तो त्यांनी इथे समोर ठेवलेला आहे. महानगरपालिकेचे आयुक्त सन्माननीय अजित शेख हे प्रदीप रामचंदानी जे उल्हासनगर शहराचे भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष आहेत ते त्यांची ठेकेदारीची ही कंपनी आहे. परंतु अनेक पुरावे देऊन देखील सन्माननीय आयुक्त साहेब त्या भा भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष यांच्यावर कारवाई करत नाहीत. नक्की कारण काय आहे हे आपण जाणून घेण्यासाठी राज असरोंडकर यांच्याशी बोलणी केलेली आहे. त्यांनी त्यामध्ये सांगितले कशा प्रकारे हा भ्रष्टाचार चालू आहे आणि आयुक्त साहेब कशा प्रकारे हे त्यांना सहकार्य करत आहेत. कामगारांच्या प्रश्नासाठी सातत्याने राज असरोंडकर आणि त्यांचे साथीदार इथे उपोषण आंदोलन करतात, परंतु कुठल्याही प्रकारची कारवाई होत नाही. नक्की गमन काय आहे आणि महानगरपालिका प्रशासन कशासाठी हे सगळं?
या महानगरपालिकेमध्ये आयुक्त अजित शेख यांच्या नेतृत्वाखालचं जे प्रशासन आहे ते संपूर्ण डेड आहे. आणि ही गोष्ट मी फक्त कॅमेऱ्यासमोर बोलत नाही आहे, तर आयुक्तांच्या मीटिंगमध्ये मी आयुक्तांना सांगितलं की तुमचं प्रशासन टोटली डेड आहे. एक नागरिक म्हणून मला या शहरामध्ये प्रशासनाचं अस्तित्व कुठेच दिसत नाही. तुम्ही जोपर्यंत लोक तुम्हाला इशारे देत नाहीत, आंदोलनं करत नाहीत, उपोषणं करत नाहीत, तोपर्यंत तुमची कामं होत नाहीत. तुम्ही स्वतःहून कुठलीही कामं करत नाही. आपण जर माझा मागचा बॅनर जर बघितला उपोषणाचा, तर आयुक्तांना प्रशासकीय कर्तव्याची आठवण करून देण्यासाठी आता मी थोड्या वेळापूर्वी फेसबुकला पोस्ट केली आहे की फक्त कर्तव्याची बेईमानी जरी थांबवली आणि आयुक्तांनी तरी सगळ्यांचे प्रश्न सुटतील आणि ह्या ठिकाणी वर्षभर कोणीही माणूस आपल्याला दिसणार नाही, सगळ्यांची कामं व्यवस्थित होतील. गेली दोन वर्ष आपण कंत्राटी कामगारांच्या मुद्द्यावरती दोन वेळा बेमुदत उपोषणं केली, आठवडाभर ठिय्या आंदोलन केलं, शेकडो वेळा चकरा मारल्या, बैठकीत गेलो, तेव्हा कुठे जाऊन लोकांना पगार मिळायला लागले. पण एक कॉन्ट्रॅक्टर कंपनी अशी आहे ए एम रामचंदानी नावाची, ती भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष प्रदीप रामचंदानी यांच्या कुटुंबातली कंपनी आहे. आणि बहुतेक प्रदीप रामचंदानी यांना असं वाटतं की ते भारतीय जनता पार्टीचे असल्यामुळे त्यांना देशातला कुठलाही नियम कायदा हा लागू नाही आहे. आणि महानगरपालिकेचे आयुक्तसुद्धा त्यांच्यावरती कुठल्याही प्रकारची कारवाई करायची हिंमत दाखवत नाहीत. एकदा त्यांनी पी डब्ल्यू डीच्या मॅटरमध्ये त्यांना ब्लॅकलिस्ट केलेलं होतं त्या कंपनीला, पण ब्लॅकलिस्ट केल्यानंतर स्वतः स्टे दिला. त्यामुळे अशा आयुक्तांवरती ते आश्वासन देतात आम्ही कारवाई करू, पण विश्वास कसा ठेवायचा, कारण बॅक हिस्ट्री जी आहे ती खराब आहे.
आपल्याला काय वाटतं की या पाठीमागे कोणाची भूमिका आहे, की प्रशासनावर कोणाचा दबाव असेल की जेणेकरून आयुक्त कारवाई करतात?
प्रशासनावरती सरळ राज्यातलं जे सरकार त्याचा दबाव आहे. राजकीय जे सत्ताधारी पक्ष आहेत, आता प्रदीप रामचंदानी जर भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी आहेत आणि आयुक्त इतकं सगळं पत्र देऊन नियम कायद्यांचं खुलं उल्लंघन असताना पण कारवाई करत नसतील तर कुठून तरी बी जे पीतून किंवा कोणाचा तरी दबाव असल्याशिवाय तरी होणार नाही ना. ज्या सरकारची जबाबदारी कामगारांना न्याय देण्याची आहे त्या सरकारातले मंत्री जर इथे दबावाचं राजकारण करत असतील कामगारांच्या विरोधामध्ये तर आपण दाद कुठे मागायची?
तुमच्या आजच्या उपोषणाला जर कुठल्याही प्रकारची जर कारवाई झाली नसेल तर तुमचं पुढील पाऊल काय असणार आहे?
बघा, एक गोष्ट अशी आहे की कारवाई ही आयुक्तांना करावी लागेल. ही काळ्या दगडावरची रेघ आहे, ते एकटा माझ्या जिवंतपणी होईल किंवा मेल्यावर होईल, पण कारवाई करावी लागेल.
सर, सत्ता पक्ष में होने के बावजूद भी राज्य सरकार में आपकी सरकार, उसके बावजूद भी आपको यहाँ पे उपोषण को समर्थन देने की जरूरत पड़ती है, आखिर क्यों?
देखिए, ये जो आंदोलन है वो कामगार लोगों का आंदोलन है और इसमें एक जो एम रामचंदानी कंपनी का जो है वो भी बीजेपी पक्ष के जिला अध्यक्ष है, उनके कुटुंब की संस्था यहाँ पे काम कर रही है और उन कामगारों का जो पगार है वो कम दे रही है, जिसकी वजह से आंदोलन यहाँ पे किया। उसमें इन लोगों ने काफ़ी दूसरी कंपनियों का जो पेमेंट ऑर्डर है वो अभी भी प्रॉपर चल रहा है और सभी कामगारों को उनकी पगार मिल रही है। खाली एक ही कंपनी है जो कामगारों को पगार नहीं दे रही है, जिसके कारण राज को बार बार आंदोलन करने की ज़रूरत पड़ रही है। और रही बात आपकी कि हम सत्ता में हैं, तो जैसे ही मुझे मुझे मुद्दा मालूम पड़ा है, हमने ये अपने वरिष्ठ नेताओं को बताया है, वो भी इसका संज्ञान ले रहे हैं और इसका भी रिजल्ट आपको एक दो दिन में दिखाई देगी।